र ना र ना र नु रे ना रे र ना र ना.
नमस्कार, मी Umesh Ghongade. bakharliveमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण नाशिकमध्ये आहोत. नाशिकच्या अशा एका ऐतिहासिक ठिकाणी आहोत, नाशिकचं अहिल्या राम मंदिर. हे राम मंदिर स्वतः अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेलं आहे. अहिल्याबाई होळकरांनी या देशात, महाराष्ट्रात अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला. खरं तर या सगळ्या महान तपस्वी नेत्यांना इतिहासातल्या आपण जातीमध्ये बांधत असतो, पण खरं तर अहिल्यादेवींचं जे काम आहे ते या देशात आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खरं तर जे स्वतःला हिंदू धर्माचे रक्षक किंवा हिंदू धर्माभिमानी समजतात या सगळ्यांनी अहिल्यादेवींचे उपकार मानले पाहिजेत. कारण आपला हिंदूंचा जो इतिहास आहे, जी संस्कृती आहे, आक्रमकांच्या आक्रमणामध्ये देशातली, महाराष्ट्रातली अनेक मंदिरं जमीनदोस्त झाली. त्यातली बहुतांश जी मंदिरं आहेत महाराष्ट्रातली, आपण अनेक नावं सांगू शकतो. तुळजापूरचं मंदिर असेल, जेजुरीचा गड असेल, इथं नाशिकमध्ये आहेत. महाराष्ट्रात अगदी तुम्ही महेश्वरचं पाहिलं असेल, महाराष्ट्राच्या बाहेर जायचं तर अशी अनेक मंदिरं आहेत ज्या त्यांनी उभी केली आणि अनेक मंदिरं अशी आहेत ज्यांचा जीर्णोद्धार केला. म्हणजे काय तर आपण, मी आत्ता म्हटलं तसं, हिंदू धर्माचा अभिमान बाळगणाऱ्यांनी खरं तर अहिल्याबाईंचा, अहिल्यादेवींचा अभिमान अधिक बाळगला पाहिजे. कारण हिंदूंची संस्कृती, हिंदू धर्म, हिंदूंची देवळं जी काय आपण आज बघतो आहे ती आत्ता या स्वरूपात जी दिसत आहेत ती केवळ अहिल्याबाईंमुळे दिसत आहेत. म्हणून त्यांचं जे इतिहासातलं योगदान आहे ते मला वाटतं खूप मोठं आहे. तुलनेनं इतिहासकारांनी अहिल्याबाईंवरती अन्याय केला, त्यांचं चरित्र नव्या पिढीपर्यंत फारसं येताना दिसत नाहीये. त्यांचं जे हे काम आहे ते खरोखरच खूप मोठं काम आहे, त्याची बरोबरीच होऊ शकत नाहीये. आणि अशाच एका मंदिरात शक्य 1708 साली स्वतः अहिल्याबाईंनी हे मंदिर इथं बांधलेलं आहे. आपण बघितले तर राम, लक्ष्मण, सीता आणि त्याच्या खाली अहिल्याबाईंची मूर्ती असलेलं हे मंदिर आहे. मला वाटतं अहिल्याबाईंची मूर्ती असलेलं मी पाहिलेलं हे एकमेव मंदिर असावं. हे मंदिर बघा, इतकं छान मंदिर आहे. इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे 1708 म्हटलं तर साधारणपणे आता 243-44 वर्ष या मंदिराला झालेली आहेत आणि अगदी काल काही वर्षापूर्वी बांधलं असावं इतकं सुंदर पद्धतीनं याची निगा राखण्यात आली आहे. म्हणून तर हे 243 वर्ष जवळजवळ मंदिर अगदी खूप चांगल्या स्थितीत आहे, म्हणजे अगदी नवं वाटावं अशा स्थितीत आहे. याचं सगळं जे श्रेय आहे ते नाशिककरांना आहेच, मात्र या मंदिराचे जे पारंपरिक पुजारी आहेत, म्हणजे अहिल्या देवींच्या काळापासून ज्यांच्याकडं या मंदिराच्या पूजेची संपूर्ण जबाबदारी आहे, अशा त्या घराण्याचे शिलेदार आहेत, वारसदार आहेत, त्यांचं नाव आहे वैभव क्षेमकल्याणी. आपण यांच्याशी या सगळ्या मंदिराचा इतिहास आणि एकूण जी वाटचाल आहे त्या संदर्भात बोलणार आहोत. वैभवजी नमस्कार.
नमस्कार.
मी आता ही सगळी प्रस्तावना केली. खरं तर आपण मोकळ्या गप्पा मारणार आहोत. मी जी प्रस्तावना केली ती साधारणपणे प्रेक्षकांना इतिहास काळ आपण कुठं आहोत हे कळावं म्हणून मी हे सांगितलं. आता तुम्हीच मला या मंदिराचा इतिहास सांगा.
तुम्ही मगाशी बोलले की महाराष्ट्रापुरतं किंवा महाराष्ट्राच्या बाहेर अगदी महेश्वरापर्यंत तुम्ही गेले. मी त्याही पुढे जाऊन तुम्हाला सांगतो की काशी विश्वेश्वर जे मंदिर आहे, तर काशी विश्वेश्वर मंदिरावर देखील अनेक यवनांची आक्रमणं झालेली होती.
अगदी अगदी
त्या काळामध्ये त्या मंदिराचा जीर्णोद्धार हा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केलेला आहे. माताश्रींच्या कालखंडाचा जर का विचार केला तर महाराष्ट्रामध्ये म्हणण्यापेक्षा आपण जे अटकेपार म्हणत असतो, जे आजचा अफगाणिस्तान वगैरे आहे, तिथपर्यंत त्यांनी जे जे मंदिरं होते ज्या ठिकाणी यवनांची आक्रमणं झाली त्या मंदिरांचा जीर्णोद्धार करायचं माताश्रींनी काम केलं आहे. तसेच जेवढे पण आपल्या भारतामध्ये घाट आहेत त्या घाटांची निर्मिती देखील त्यांनी त्या काळामध्ये केलेली आहे.
अगदी खरं. आपण आता बघतो की या मंदिराचं बोलतोय, मात्र अगदी मंदिराच्या शेजारी जे काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे, तर मला असं सांगण्यात आलं, काल मी 2 दिवस नाशिकमध्ये आहे, तर काशीमध्ये विश्वेश्वराचं मंदिर ज्यावेळी बांधलं त्याचवेळी ह्या घाटावरचं सुद्धा ते विश्वेश्वराचं मंदिर आणि या मंदिराचं निर्मिती ते एकाच वेळी झाली.
हो हो. त्या मंदिराचा जीर्णोद्धार आणि या मंदिराची निर्मिती हे एकाच वेळेस झालं. आणि या मंदिराची निर्मिती करत असताना या मंदिराला गोरानंदी विश्वेश्वर मंदिर असं नाव दिलेलं आहे.
बरं,
गोरानंदी महादेव विश्वेश्वर मंदिर.
मंदिर
त्याचं कारण असं आहे की नाशिकमध्ये कपालेश्वराचं जो आमचं ग्रामदैवत कपालेश्वर आहे, या कपालेश्वरानी नंदी महाराजांना इथे गुरु मानलेला आहे.
बरं
आणि मग ते नंदी महाराज कपालेश्वर किंवा शिवाला सोडून कुठे अन्य ठिकाणी जाऊ शकत नाही, त्यांना शिवाशिवाय होत नाही.
बरं,
अशा ठिकाणी मग त्यांनी आपल्या गुरूंचा मान केला आहे कपालेश्वराने. मग तो नंदी तिथनं उठून गोदावरीच्या परत घाटावर आला आणि त्यांनी त्या ठिकाणी त्या शिवाच्या याची निर्मिती केली, अशी पुराणामध्ये माहिती दिलेली आहे. त्या अनुषंगाने माताश्रींनी या ठिकाणी परत तसंच गोरानंदी नावाचं एक मंदिर निर्माण केलं आणि त्याला विश्वेश्वर हे नाव दिलं.
विश्वेश्वर
तर आपल्या काशीचं जे मंदिर आहे त्याचा जीर्णोद्धार त्या काळात झाला. त्याच काळामध्ये ते या ठिकाणी मंदिर निर्मित करत होते.
इथं मंदिर नव्यानं निर्मित.
येस.
या मंदिराबद्दल साधारणपणे काय सांगता येईल? हे आपण म्हटलं की शके 1708 म्हणजे 243 वर्षाचं हे मंदिर आहे.
आता 200 खूप
याची जर निगा बघितली तर असं वाटत नाही की हे इतकं जुनं मंदिर आहे, इतकं नवं वाटावं असं खरं तर तुमच्या सगळ्या पिढ्यांना याचं श्रेय आहे.
ती
ह्याची साधारण काय वाटचाल सांगता येईल?
याची वाटचाल आता असं आहे की हे तुम्ही आज नवीन बघता आणि याच्यामध्ये बराच आपण आजच्या कालानुरूप जर का विचार केला तर अनेक खर्च असतात. अजूनही थोडे थोडे आम्ही खर्च त्यामध्ये करत असतो आणि कन्स्ट्रक्टिव्ह काम कसं करता येईल, याची निगा कशी राखता येईल हे आमच्या परिवाराचं, माझे मोठे बंधू आहेत, आमचे वडील, काका, आजोबा या सगळ्यांनी या गोष्टीची काळजी केलेली आहे. अजूनही थोडं थोडं काम चालू आहे त्याच्यामध्ये. आणि या ठिकाणी बाहेरनं लोकं बघताना असं बरेच जण म्हणतात किंवा तुम्ही अतिक्रमण केलं आहे मंदिरांवर वगैरे, तर नाशिक क्षेत्री किंवा इतर अन्य ठिकाणी पण तुम्ही बघा, ज्या ठिकाणी वाडा संस्कृतीमध्ये मंदिरांची निर्मिती झालेली होती त्याचं एकमेव कारण असं होतं की त्या काळामध्ये यवनांची जी आक्रमणं होती ती आक्रमणांपासून मंदिरांचे संरक्षण व्हावे म्हणून वाडा संस्कृती मंदिरांमध्ये अशी निर्मित केली होती.
बरोबर,
त्याचं एक ज्वलंत उदाहरण हे आमचं मंदिर आहे. त्याच्या सर्व बाजूंनी पॅक केलेलं आहे. हे 35 फूट वर आहे पात्रापासून.
बरं, पात्रापासून.
पण आता जे आपलं नवीन सगळं जे महानगरपालिका असो किंवा प्रशासनिक जे काय असतात, नवीन सुधारणांचा पण स्वीकार केला पाहिजे. त्या अनुषंगाने आता याची जी हाईट आपण म्हणू शकतो, याचं जे उंची आहे ही पात्रापासून आता 17-18 फूटच राहिली आहे, एवढं शिल्लक राहिलं आहे.
बरं,
आणि या मंदिराचा दरवाजा असेल त्याच्यासाठी ओढणारे त्याचे जे संरक्षक आहे ते अगदी हत्तीने जरी धक्का मारला तरी त्याच्यातनं तुटणार नाही, अशा पद्धतीने निर्माण झालेले बरेच मंदिर आहेत भारतामध्ये.
तरी ते निघणार नाही आहेत.
आणि मग त्या म्हणजे मला मुद्दाम सांगायचं असं वाटतं की आम्ही या गोष्टींचा फक्त संवर्धन करत आहोत, अतिक्रमण आमच्याकडनं कुठल्याच प्रकारचं होत नाही.
बरोबर बरोबर
कालानुरूप काही बदल आवश्यक असतात ते करणं गरजेचं आहे आणि अशी निर्मिती आमच्याकडनं परत होऊ शकत नाही, ते फक्त पुण्यश्रींकडनंच होऊ शकते.
बरोबर, काही दुरुस्ती होऊ शकत.
त्यांनी ती केली, त्याचं फक्त संवर्धन आम्ही करू शकतो.
येस. या मंदिरात तुम्ही मगाशी बोलताना असा उल्लेख केला की काही वेळा पाणी, म्हणजे ज्यावेळी नदी गोदावरीला पूर आला तेव्हा या मंदिरात सुद्धा पाणी आलं.
हो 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 हो
जर या इथं पाणी असेल तर मग शहराला खूप पाणी, तेव्हा शहरात खूप पाणी गेलं असेल,
भरपूर पाणी, त्याला महापूरच म्हटलं जातं. आपल्या इथे माताश्रींच्या नावाने जो पूल आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पूल जो आहे, त्या पुलाच्या कमानींना जेव्हा पूर्ण पाणी लागतं तर तो तिथे 100 फुटाचा पाण्याचा जवळपास आहे. तिथून जो निचरा होतो ते पाणी खाली दबत जातं पात्रामध्ये, जसं विस्तृत पात्र झाल्यानंतर. पण या ठिकाणी जेव्हा पूर आला त्यावेळेस 9 फुटापर्यंत पाणी होतं आणि आमच्या श्री अहिल्यारामांच्या पायाला जेव्हा पाण्याचा स्पर्श झाला त्यानंतर त्या पाण्याने थोडंसं निचरा व्हायला सुरुवात केली.
कमी झालं.
आता त्याबद्दलही आम्हाला फार आनंद वाटतो की आपल्या देवांच्या पायाला पाणी लागलं, गोदावरी माता स्वतः येऊन त्यांचे पद जे आहे त्याचं म्हणजे आपण म्हणतो की त्यांना अभिषेक वगैरे करून गेला, असं सगळं. त्यामुळे बरं वाटतं सगळ्या गोष्टी करताना. संवर्धन करणं आणि या गोष्टींचं आपण आपल्या नवीन पिढीकडे कशी ही आमची परंपरा पुढे देता येईल याविषयी आमचा पूर्ण परिवार जागरूक असतो नेहमी.
<clears throat> तुमच्या बोलण्यात एकदा म्हणजे आता तुम्ही बोलताना असं जाणवलं की तुम्ही माताश्री म्हणताय.
हो, माताश्री म्हटलंच पाहिजे ना. ज्या ज्या नाही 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 नाही, फार कमी लोकांना असतं.
नाही, इकडं असं म्हटलं जातं म्हणजे अहिल्यादेवींना मी पहिल्यांदा असं ऐकलं म्हणून मी विचारलं.
आमच्या परिवारामध्ये वेगळा भाव आहे.
हा, म्हणूनच मी खरं विचारतोय.
हे हे जसं आपण म्हणतो की प्रत्येक परिवारामध्ये एक काही आपण म्हणतो उपकार असतात आणि त्यांच्याकडनं आज जसं आम्ही गोदामय्या गंगामय्या आपण जसं म्हणतो, अहिल्यादेवींना देखील माताश्री हा शब्द अगदी लागू पडतो.
आईचं स्थान. येस, तसं.
कारण त्या काळामध्ये आज तुम्ही आम्ही आपण जे काही हिंदू म्हणून आज इथे आहे, त्यांनी त्यावेळेस जर का या गोष्टींचं संवर्धन केलं नसतं तर आपल्या लोकांवर याचे संस्कार झालेच नसते.
येस येस, अगदी खरं आहे, अगदी खरं आहे.
म्हणून त्या आपल्या या सगळ्या गोष्टींसाठी त्यांना माताश्री हे म्हटलं पाहिजे.
येस,
पुण्यश्लोक त्यांना सगळेजण म्हणतात. पुण्यश्लोकाचा अर्थ पण खूप मोठा आहे, पण आई म्हटलं, माताश्री म्हटलं की ते फार जवळचं वाटतं.
मोठा आहे माता. येस,
म्हणून आमच्या परिवारासाठी त्या माताश्रीच आहेत.
माताश्री. मला तेच वेगळे पण मला थोडंसं जाणवलं त्या शब्दातलं, म्हणून मी आपल्याला विचारलं. वैभवजी, खूप धन्यवाद. इतका मोठा इतिहास आणि अहिल्याबाईंचं काम हे आपण सांगायचा लोकांना प्रयत्न केला, प्रेक्षकांना खरं तर यातले अनेक अनेक गोष्टी यातल्या नव्या आहेत, पण ही माहिती दिली आणि आपण ही जी काही मंदिराची सेवा करताय ही खरं तर एक प्रकारे समाजावरचे उपकार आहेत.
नाही,
या पुढच्या काळात सुद्धा तुमच्याकडनं अशी सेवा घडो यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सकाळची जी प्रार्थना असते आमची, जेव्हा आम्ही रामाची कवाडं उघडतो, ते उघडल्यानंतर त्या देवापुढे उभं राहून आमच्या परिवारातर्फे प्रत्येक व्यक्ती हेच म्हणतो की ही जी सेवा आजपर्यंत करत आलो आहे, ही अखंडित सेवा अजून अनेक आमच्या पुढच्या पिढ्यांपर्यंत अबाधित राहो, हीच आम्ही देवाकडे प्रार्थना करतो. बाकी आम्हाला त्याच्यामध्ये काहीच नसतं, आमचं फक्त सेवेचाच भाव असतो याच्यामध्ये.
येस, धन्यवाद. खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.